हॅलो, परत एकदा साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी सकाळच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटले होते संध्याकाळी मी ब्लॉग करणार आहे, हे मी तुम्हाला बोलले होते. ब्लॉग लवकर करायचं कारण काय, तर आमच्या गावातला असतो बाजार आणि मी बोलले बाजार पण दाखवून होईल आणि माझी दिवाळीची शॉपिंग पण करून होईल, त्यामुळे मी लवकर ब्लॉग करायचं ठरवलं. बाजारात गेल्या गेल्या एवढी गर्दी आणि फटाकड्याचं दुकान समोरच दिसलं मला. बाजारात एक सोडून दोन तीन दुकान फटाकड्याचेच होते. बघल तिथं सगळं दिवाळीचं सामान, आकाशकंदील, पणत्या, रांगोळी आणि बाजारात खूप खूप म्हणजे खूप गर्दी होती. आज सोमवार असल्यामुळे असतेच गर्दी. बाजार करून झाला माझा, मग आम्ही ठरवलं शॉपिंग करूनच आपण जाऊया घरी. माझ्यासोबत आमचे हे आणि माझी नणंद आणि तिची मैत्रीण होती. तर माझ्या नंदेला पण ड्रेस घ्यायचा आहे, तिची पण शॉपिंग आत्ताच करायची आहे. तर मी खूप सारे माझ्यासाठी ड्रेस बघितले, तर मला एक ड्रेस आवडला, तो घेतला आहे. तो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल कोणता ड्रेस घेतला आहे मी. घरी गेले आणि फ्रेश पण नाही झाले की बसस्टॉपवरती आले बघा. आता तुम्हाला अचानकच बॅगा दिसत असतील आणि मी रोडवर दिसत आहे. तर मी चालले आहे अचानकच गावाला. गाव आणि मी ब्लॉग करायला स्टार्ट केलं तर ह्यांनी तेवढाच चेहरा लपवला. तर आता मी कुठं चालली आहे ते तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मी कुठं चालली आहे आणि कोणत्या गावाला चालली आहे, हे तुम्हाला फक्त उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. उद्याचा पण व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी बसले आहे बसमध्ये, चला मी तुम्हाला दाखवते बस. स्लीपर कोचमध्ये बसलेला आहे. मी जिच्यासाठी चालले आहे तिच्यासाठी सरप्राईज आहे हे. तर तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल मी कोणाला भेटायला चालले आहे. जाता जाता बस थांबली होती कुठल्या तर स्टॉपवरती, तर आम्ही ठरवलं होतं जेवण करून जायचं आणि आम्ही जिकडे चाललो आहे तिकडे जायला आम्हाला खूप उशीर होणार आहे, मग त्यामुळे जेवण करून घेतलं आणि आता आम्ही आमच्या स्टॉपवरती पोचलेलो आहे. साडेबारा वाजलेले आहे आणि आम्हाला काही रिक्षा वगैरे काही भेटली नाही, तर आम्ही डायरेक्ट गाडी केली. आता इथून जायला आम्हाला अजून अर्धा तास लागणार होता. खूप कंटाळा आला होता आणि झोप पण खूप आली होती. मी आता इथेच व्हिडिओ स्टॉप करते. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बाय बाय.